Ramakrishna Hari मंडळी, श्री स्वामी समर्थ. सूर्यनारायणाचे 7 दिवस उपवास करताना रोज सूर्योदयापूर्वी उठायचं आहे. त्यानंतर आपण तुळशीजवळ पाट मांडायचा आहे. त्यावरती सूर्याची प्रतिमा, गोपद्म आणि आदित्य रानोबा यांची प्रतिमा काढायची. सर्वप्रथम दिवा लावायचा, गणपती स्वरूप सुपारीची स्थापना करायची. सर्व पूजेवरती सूर्यदेवाला हळदी कुंकू व्हायचं आहे, चंदन व्हायचं आहे, लाल फूल व्हायचं आहे, तीळ व्हायचं आहे. प्रसाद नैवेद्य म्हणून तिळगुळ तसेच एक फळ अर्पण करायचं आहे. 7 दिवस कंटिन्यूस आपल्याला उपवास करायचा आहे. रोज अशा प्रकारे पूजा करायची. त्यानंतर सूर्य उगवल्यानंतर तुम्ही त्यानंतर ही पूजा काढू शकता. या प्रतिमेला देखील आपण ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर सूर्य उगवल्यानंतर, सूर्य उगवायच्या अगोदर ही पूजा मांडायची. सूर्य उगवल्यानंतर आपण सूर्याला अर्घ द्यायचं. तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, हळदी कुंकू, तीळ, अक्षदा, त्यानंतर लाल फूल घालायचं आहे. त्यानंतर आपण हे जे पाणी आहे तर ते सूर्याला अर्पण करायचं. त्यानंतर उगवत्या सूर्याची आरती करून घ्यायची, हळदी कुंकू, अक्षदा, फूल वाहून. अशा प्रकारे रोज आपल्याला उगवत्या सूर्याची पूजा करायची आहे आणि पूजा मांडणी करायची आहे.